नमस्कार, स्वागत आहे आपलं Rokhthok महाराष्ट्रामध्ये. राज्याचे उपसचिव उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना गटाच्या म्हणून आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर आपण आज या ठिकाणी चर्चा करण्यासाठी उपस्थित झालेला आहे. आणि मागच्या जे पूर परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
अत्यंत दयनीय परिस्थिती सध्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वाली कोणी उरलेला नाही अशी अवस्था त्या ठिकाणी. अक्षरशः महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राज्याच्या विधानसभेचा विरोधी पक्षनेता सुद्धा होऊ द्यायचा नाही, विरोधाचा आवाज सुद्धा आला नाही पाहिजे, लोकांच्या समस्या सुद्धा त्या ठिकाणी मांडल्या गेल्या नाही पाहिजे, अशी कुटील कारस्थानं या राज्यामधले राज्यकर्ते किंवा प्रमुख जे आहेत ते करतायत असं सगळ्यांचं स्पष्ट मत आहे. शेतकऱ्यांचा आवाज आज दाबला जातो. हजारो कोटींचं लाखोंचं नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालंय अजून, परंतु त्याच्यावर एक शब्द सुद्धा बोलायला सत्ताधारी तयार नाही. आज इतकी अतिवृष्टी झाली, सोयाबीन गेलं, अनेक ऊसाला प्रॉब्लेम आला, अनेक ठिकाणचे वेगवेगळ्या प्रश्नाचे प्रॉब्लेम आले, परंतु एका सुद्धा प्रश्नावर राज्याचे कृषी मंत्री ठोस उपाययोजना करायला तयार नाहीत, राज्याचे मुख्यमंत्री त्याच्याकडे लक्ष वेधायला तयार नाहीत. आणि खऱ्या अर्थानं ही शेतकऱ्याची शोकांतिका आहे की हे सरकार शेतकऱ्यांकडं खऱ्या अर्थानं डोळेझाक करतायत, हे पूर्णपणे त्रिकालबाधित सत्य बनलं.
कृषी मूल्य आयोगाची स्थापना करण्यात आली होती. पाशा पटेल कृषी मूल्य आयोगाचे केंद्रीय स्तरावरचे मंत्री आहेत, त्यांच्याकडून काहीतरी चुकीचं विधान केलं जाते, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं?
खरं सांगायचं म्हणजे मी पाशा पटेल साहेबांचा आदर करीन, परंतु त्यांचे जे वाक्य वापरलं, आता शेतकऱ्यांनी नुकसानीची सवय लावून घेतली पाहिजे, सरकारच्या मोबदल्याची अपेक्षा ठेवता कामा नये, या गोष्टीची खऱ्या अर्थानं एक प्रामाणिक शेतकरी नेता त्याच्या तोंडून असं वाक्य निघूच शकत नाही. ते बाटलेले आहेत, बाटगे झालेले आहेत, सरकारचे दलाल गुलाम झालेले आहेत, असं माझं स्पष्ट मत आहे. त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला नीतिमूल्य आयोगाच्या माध्यमातून नीतीचं मूल्य मिळेल असं वाटतं, पण ते खऱ्या अर्थानं मूल्याला मातीमोल करण्याचं काम करतायत असं स्पष्ट मत झालेलं आहे.
शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव देण्याचं शासनाचं आश्वासन होतं, आज हमी भाव मिळालाय का? तुम्हाला काय वाटतं?
कुठं मिळतो हमी भाव? शेतकऱ्यांच्या पिकाला किंवा शेतकऱ्याचं जे धान्य निघतंय, जे काही माल निघतोय शेतीमाल, तो व्यापारी खऱ्या अर्थाने गिळंकृत करतात, कवडीमोल भावाने घेतात, आणि जेव्हा तोच माल व्यापाऱ्यांकडे जातो तेव्हा खऱ्या अर्थानं त्याला उच्चांकी दर मिळतो. हे सरकार शेतकरी कष्टकरी यांचं नाही, तर हे सरकार व्यापारी आणि दलालांचं आहे. हे आता सगळ्या सर्वश्रुत आहे आणि दलालांचं आहे तर वरतून ते खालपर्यंत सरकार सगळं दलालाचं आहे. वरती तर अगदी केंद्रीय स्तरावरचं नेतृत्व खऱ्या अर्थानं फक्त काही चार उद्योगपती जगवायचे आणि देश जगला असं दाखवायचं, आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मातीत घालायचं हे त्यांचं धोरण आहे. तेच धोरणाची अंमलबजावणी त्यांचे पटशिष्य असलेले राज्यात करतायत, त्याच्यामध्ये नवीन असं काही नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं हमी भावाचा प्रश्न सोडवायचा असेल तर व्यापक लढा उभा करावा लागेल आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं कठोरपणाची पावलं उचलावं लागेल.
मध्यंतरी काही गोष्टी अशा समोर आल्या होत्या की शेतकऱ्याचा माल थेट बाजारपेठेत शेतकरी जाऊन विकू शकतो, अशा काही नियमावली आणल्या गेल्या होत्या.
परंतु त्याची कुठेही अंमलबजावणी झाली नाही, फक्त कागदावर पोकळ बाता आणि खऱ्या अर्थानं जी कोण गोष्ट सांगते त्या गोष्टीची 1% सुद्धा अंमलबजावणी कुठं देखील झालेली नाही. त्यामुळं शेतकऱ्याला कुठंही तो जो त्यांनी घोषणा केली त्याचा 1% देखील फायदा झालेला दिसत नाही. शेतकरी अजून देखील दलालीच्या आणि व्यापाऱ्यांच्या जोखडात आखडलेला आहे, खऱ्या अर्थानं जोखडामध्ये गुंतून पडलेला आहे. त्याला सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. व्यापाऱ्याचा दोर म्हणजे अक्षरशः फासाचा दोर असल्यासारखं शेतकऱ्यांच्या टांगणीवर पडलेला आहे. आणि व्यापाऱ्यांचीही काय चूक नाही, त्यांची सरकारची धोरणच अशी आहेत की व्यापाऱ्यांना देखील त्याचा फटका बसलेला. एकूणच काय छोटे व्यापारी सुद्धा तितकेसे समाधानी नाहीत आणि शेतकरी तर नाहीच नाही. त्यामुळे हे पूर्णपणे गणित बिघडलेलं आहे आणि शेतकऱ्यांना नेस्तनाबूत करण्याच्या उपाययोजना सगळ्या काही आखून ठेवलेल्या आहेत. आता फक्त शेतकऱ्याच्या हातात एंडोसल्फानची बाटली देऊन की बाबा हे तू आता पी आणि मर, तुला आमची गरज नाही, आम्हाला फक्त उद्योगपती 4 लोक, धनलांडगी लोक जे आमच्या आम्हाला वेगवेगळे मौल्यवान वस्तू गिफ्ट देतील, जे आमच्या निवडणुकीच्या काळामध्ये मदत करतील, अशी लोक आम्हाला लागणार आहेत. आम्हाला बॉन्ड पेपरवर निधी देतील अशी लोक लागणार आहेत, आम्हाला सर्वसामान्यांची गरज नाही, अशा पद्धतीनं त्यांचा व्यवहार सरकारचा दिसतो.
राज्याचे कृषी मंत्री पद बदलले गेलेले आहे. आता नवीन कृषी मंत्री म्हणून दत्तात्रय भरणे मामा पुन्हा त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे.
खरं तर राज्याचे कृषी मंत्री हाच मुळात सगळा विषयच हास्यास्पद वाटतो. बघा ना, म्हणजे कुठं बेआबरू असल्यासारखं एक राज्याचे कृषी मंत्री पद असलेला माणूस सुटापुटात होता कोकाटे म्हणून, पूर्णपणे बेआबरू असल्यासारखं सभागृहात जंगली रमी खेळत बसलाय तो. शेतकऱ्याचा अक्षरशः संसार पत्त्याच्या पानाच्या बंगल्याप्रमाणे कोलमडलाय, तुम्ही पत्ते पिसण्यात व्यस्त आहे. म्हणजे लोकांना किती चीड येत असेल आणि तरी सुद्धा या माणसावर कारवाई काय केली तर फक्त खातं बदललं. म्हणजे तुम्ही करताय त्याला प्रोत्साहनच देण्याचे एक पद्धतीनं हे सरकारचं भूमिका.
पण त्यांचं तर असं म्हणणं आहे की ती जाहिरात आली होती आणि ती स्किप करत होतो मी.
जाहिरात कोणी 5 मिनिटं स्किप करत नाही ना, आणि ते पालं इकडून तिकडून कोणी फिरवत नाही, ती व्हिडिओ समोर आहे सगळ्याच्या. आणि त्यामुळं कसं आहे, कुठंतरी बगल द्यायची, कुठंतरी त्याला वाट वेगळी दाखवायची आणि त्यातून आपण केलेल्या गुन्ह्याचं पातक होऊ नये यासाठी प्रयत्न करायचे. त्यांना माहीत होतं की सरकार आपल्या पाठीशी उभा आहे, अजितदादा उभा आहेत, देवेंद्र फडणवीस उभा आहेत आणि ते शिंदे बिंदे कोण आहेत ते पण उभा आहेत. त्यामुळं त्यांनी आपलं खुल्या अंपालानं त्याचं काय त्याच्यावर माफी देखील मागितली नाही.
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की पंढरपूर तालुक्यामध्ये गेल्या 8 दिवसापासून उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे. त्यात अनेक शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेली आहेत.
होय,
त्याचं पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
पंचनामे मला वाटतं पंचनाम्यासाठी
अशाच परिस्थितीमध्ये की शेतकऱ्याकडून पंचनामे करून नुकसान भरपाई मागणी देण्याची मागणी केली जात आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असताना शेतकरी कर्जबाजारी जे शेतकरी त्यांची सुद्धा पिके पाण्याखाली गेली आणि त्या कर्जबाजारी जे शेतकरी त्यांना आता द्विधा संकट आले, कारण आधीच त्यांच्यावर कर्जाचं संकट आहे आणि त्यात त्यांनी कर्ज काढून जे पीक लावलेलं आहे त्या पिकाला सुद्धा पाण्यात गेल्यामुळे त्या शेतकऱ्यावर अवस्था बेकार कठीण प्रसंग आलेला आहे. तर अशा प्रसंगी शासनाने भूमिका काय घेणे, विरोधी पक्षनेता म्हणून आपली काय भूमिका आहे, विरोधी पक्षाचे प्रवक्ते म्हणून
मुळात एक महत्वाचा विषय याच्यातून मला तुमच्यासमोर मांडायचा आहे. एक असा कायदाच तयार झाला पाहिजे राज्याच्या विधिमंडळामध्ये की जो शेतकरी कर्जबाजारी आहे आणि ज्याचं अतिवृष्टी किंवा नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झाले त्याला तुम्ही हे तर मोबदला तर द्याच, शिवाय असा कायदा बनला पाहिजे की त्याचं कर्ज माफ झालं पाहिजे, ते स्पेसिफिक त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे. त्यामुळं खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला फायदा होणार आहे. आणि आधीच कर्जबाजारी शेतकरी जर उभं पिकातून त्याच्या पाणी गेलं आणि खऱ्या अर्थानं पिकाची विल्हेवाट लागली तर तो शेतकऱ्याच्या आपोआप पाऊल त्याच आत्महत्येकडे पडतील आणि त्याचा तोटा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला आणि त्याच्या कुटुंबाला पर्यायानं वाट खऱ्या अर्थानं बिकट पुढची बनणार आहे. त्यासाठी खऱ्या आपण माहितीसाठी सांगू शकतो की वरचेवर शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढत चालल्या, त्याच्यावर कुठलंही सरकार खऱ्या अर्थानं ठोस पावलं उचलायला तयार नाही. मला या निमित्तानं खऱ्या अर्थानं आज आपण संवाद साधतोय उद्धवजी ठाकरे साहेबांचं यासाठी मला एक अंतकरणपूर्वक कौतुक करावं वाटतं. अजिबात कुठलाही डामडौल, कुठलीही जाहिरातबाजी, कुठलाही ढोंगपणा अजिबात न दाखवता सरसकट कर्जमाफी एका वाक्यात करणारा एकमेव मुख्यमंत्री म्हणलं तर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत. आणि अशा नेतृत्वामुळे शेतकरी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या काळी तरला. कुठलाही त्यांनी पूर्वसूचना दिली नाही, काही नाही, काही नाही. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अचानक उठले आणि मी आजपासून या अमुक अमुक शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करतो. काय विशाल हृदय असेल हो त्या व्यक्तिमत्वाचं. काय राजकारणी एखादा स्वतःच्या स्वार्थासाठी करू शकतो, परंतु सरकार आल्या आल्या पहिल्या अधिवेशनामध्ये करण्याची हिंमत आणि दानत दाखवली. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी एक मसीहा म्हणलं तर मी उद्धव ठाकरेंकडे बघतो आणि त्यामुळेच मी त्यांच्याशी प्रेरित झालो.
महायुती सरकार हे कर्जमाफी करण्यासाठी कुठेतरी कमी पडते असं वाटतं.
करतच नाही. महायुती सरकार हे खऱ्या अर्थानं गाजराचा पाऊस फक्त पाडणारं सरकार. हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूला नाही, हे सरकार फक्त आणि फक्त शेतकरी विरोधी भूमिका घेतात आणि त्याच्या माध्यमातून शेतकरी आतापर्यंत बघा ना, शेतकरी अडचणीत आणण्याचं कामच या सरकारने केलेलं आहे आतापर्यंत. त्यामुळे शेतकऱ्याला 0% फायदा या सरकारच्या मुळे मिळालेला आहे आणि या सरकारवर शेतकरी पूर्णपणे तीव्र रोषाने आहे.
तुम्ही असं म्हणलात की महायुतीचे सरकार गाजर दाखवण्याचं काम करते, तर पहिली गोष्ट, महत्वाची गोष्ट म्हणजे पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये MIDCचा बेरोजगारीचा प्रश्न देखील मोठा आहे आणि बेरोजगारीचा प्रश्न असताना देखील काही गेल्या काही महिन्यापासून, एक वर्षभरापासून सातत्याने MIDCची मान्यता आली, असं झालं तसं झालं असे प्रश्न दाखवले जातात. शिष्टमंडळ येतं, जागा पाहणी होते, सगळं होतं, परंतु MIDC मात्र कागदावर अद्याप झालेली आहे. वेगवेगळ्या जागा दाखवण्यात आल्या, पंढरपुरात कासेगावची दाखवली, कधी बटुंबरी दाखवली, कधी आळीव झालं, कधी बाबुळगाव, कधी मेंढापूर, परंतु अजूनही पंढरपूर तालुक्याची MIDC झाली नाही. तर MIDCचं गाजर पंढरपूरला दाखवलं जातंय का, असं तुम्हाला काय वाटतं? त्यावर थोडं स्पष्ट.
MIDCसाठी बघा, लोकप्रतिनिधी आपले आहेत पंढरपूर मंगळवेढ्याचे, त्यांचं काम संथगतीनं चालू आहे असं माझं मत आहे. त्यांना खऱ्या अर्थाने निवडणूक आल्यानंतर MIDCचे घोडे कागदी पद्धतीने नाचवतात ते, त्याच्यानंतर अजिबात MIDCकडे लक्ष द्यायचं नाही. आता मला वाटतं एव्हाना MIDCचं निदान जागा फायनल होऊन शुभारंभ तर व्हायला हवा होता, परंतु तसं काय घडलेलं आहे. हा, दुसरे विरोधी आमदार अभिजित पाटील आहेत, त्यांचे प्रयत्न प्रामाणिक आहेत, परंतु तुम्ही तर बघताय सध्या सरकार हे विरोधी आमदारांना कसलंच जवळ करायला तयार नाही. त्यांनी सांगितलेले प्रश्न म्हणजे खऱ्या अर्थानं नकारायचेच, त्यांच्या प्रश्नावर दादच द्यायची नाही, त्याच्या माध्यमातून अजिबात त्यांना भाव द्यायचा नाही, हा स्पष्ट त्यांनी हेतू ठेवल्यामुळं खऱ्या अर्थानं ज्या लोकप्रतिनिधीला तळमळ आहे त्याच्या हातून होत नाही आणि ज्याच्या हातून होऊ शकतं त्या लोकप्रतिनिधीमध्ये कुठलीही तळमळ किंवा या बाबतीमध्ये जागरूकता अजिबात दिसत नाही. त्यामुळे इथल्या तरुणांचा प्रश्न टांगणीला पोचलेला आहे.
अनेक बेरोजगार तरुण आहेत, त्या रोजगाराचा प्रश्न उपलब्ध झालेला आहे. आता अशा पद्धतीने रोजगार जर उपलब्ध असेल तर तरुणावर वाम मार्गाला विद्यार्थी चाललेले आहेत, तर तरुण युवक अनेक चुकीच्या मार्गावर चाललेले आहेत. तर आपण एक विरोधी पक्षाचे नेते म्हणून आपली काय भूमिका असणार आहे याबाबत?
ती बघा, MIDC तर झाली पाहिजे, परंतु त्यासोबतच पंढरपूरमध्ये देखील वेगवेगळ्या पद्धतीनं कशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं डेव्हलपमेंटच्या बदल होईल, त्याच्या माध्यमातून युवकांना आणि सर्वसामान्यांना संधी कशा पद्धतीने मिळतील, वेगवेगळे नवीन प्रकल्प कसे येतील, पंढरपूरमध्ये आसपासच्या भागामध्ये ग्रामीणमध्ये देखील रोजगाराच्या नव्या संधी कशा निर्माण होतील, या सगळ्यांकडं लोकप्रतिनिधींनी जागरूकपणे लक्ष देणं गरजेचं आहे. आज एक कारखाना चालतो विठ्ठल कारखाना, परंतु एका संस्थेच्या जोरावर दुसरीकडे कल्याणराव काळे साहेबांचा कारखाना आहे, मला वाटतं त्या कारखान्याचा या आता गोंधळ सुरूच आहे, परंतु तेही चालवतात कारखाना. तर त्या लोकप्रतिनिधीमुळं किंवा या नेत्यांमुळं निदान रोजगाराच्या प्रश्नावर थोडंफार तरी समाधान मिळालेलं आहे. परंतु इतर संधी देखील असणं गरजेचं आहे. MIDC आल्याशिवाय आणि विविध प्रकल्प आणि विठ्ठल मंदिरावर जगणाऱ्या लोकांना देखील त्या ठिकाणी चांगला कुठंतरी स्कोप मिळाल्याशिवाय ह्या गोष्टी घडणार नाही, तर त्याशिवाय पंढरपूर तालुक्याची औद्योगिक क्रांती होणार नाही.
सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्ही सांगितलं की शेतकऱ्याचा कारखाना आणि या उद्योग व्यवसाय चालला पाहिजे, म्हणून अनेक कारखान्यांची बिलं देखील थकीत आहे, शेतकऱ्यांची बिलं थकीत आहेत आणि शेतकरी म्हणतात की आमची बिलं द्या. म्हणजे थकीत बिलांसाठी तुम्ही शेतकरी संघटने नेते म्हणून, काही शेतकरी संघटने नेते तुमच्या सोबत होते पण ते आता सत्तेमध्ये सामील झालेले आहेत आणि सत्तेमध्ये सामील झाल्यामुळे त्यांनी आता ते काय संचालक मध्ये झाले किंवा काही सत्तेमध्ये गेले तसं, त्यामुळे त्यांनी आता त्यांची वाट वेगळी घेतली आणि शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांना विसर पडला.
नाही, हो हो नाही
असा प्रश्न शेतकऱ्यांकडे विचारला जातोय, याबाबत तुमची काय भूमिका आहे?
मला यामध्ये काय बोलायचं नाही बरं का, परंतु जे चेअरमन साहेबांनी सांगितलंय अभिजित पाटील साहेबांनी ते नाही, मला यामध्ये वैयक्तिकच बोलावं लागेल, कारण तुम्ही जो उल्लेख केला शेतकरी संघटनेच्या संचालकांचा, ते फक्त त्या कारखान्यावर हे आहेत प्रतिनिधी,
नाही, वैयक्तिक होणार नाही, पण बरेचसे कारखाने आहेत. हा, नाही एकच कारखाना नाही, अनेक कारखाने आहेत. नाही, पण इतरही कारखान्यांची देणी बाकी आहे, फक्त एकाच कारखान्याची नाही.
सगळ्यांचंच मी बोलतोय. अभिजित पाटील यांनी सांगितलंय की मला वाटतं ते शब्द पाळतील, ते शब्द पाळण्याच्या बाबतीत नक्की आहेत, ते शब्द पाळतील अशी आशा सर्व शेतकऱ्यांना आहे.
नाही, पण इतर कारखान्यांच्या बाबतीत
सभासद इतर कारखान्यांच्या बाबतीत विश्वास ठेवू शकत नाही शेतकरी. ही पहिली अडचण आहे की 2-3 सीझनला आतापर्यंत त्यांनी शेतकऱ्यांना देणे देण्यास प्रचंड असा विलंब केला, प्रचंड ताटकळवलं, प्रचंड पद्धतीनं मानसिक त्रास शेतकऱ्यांना या गोष्टीबद्दल झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचं कुठंतरी रोष या कारखानदारावर निश्चित आहे.
काल दीपक पवार साहेबांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमधून त्यांनी विविध विषय मांडले, त्यांच्या मताशी तुम्ही सहमत आहात?
मी पत्रकार परिषदच बघितलेली नाही, त्यामुळे त्यांचे विषय काय आहेत हे मला माहीत नाही. परंतु जर एखादी गोष्ट मला माहीत नाही, परंतु मी सांगतो, जर एखादी गोष्ट शेतकरी हिताची जर त्यांनी मांडली असेल तर मला त्यांच्याबद्दल खऱ्या अर्थानं त्या पत्रकार परिषदेकडे मी सकारात्मक दृष्टिकोनाकडे बघेन आणि बाकी विषय काय असेल तर ते मी बघितल्याशिवाय बोलू शकत नाही.
शेवटचा प्रश्न तुम्हाला की पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक जवळ येत आहे, या ठिकाणी परिवारामध्ये निवडणूक यापूर्वी झाली, पांडुरंग परिवार विरुद्ध विठ्ठल परिवार अशा पद्धतीने होत होती. परंतु अलीकडच्या काळामध्ये काय झाले की परिवार परिवारामध्ये अनेक नेते वेगवेगळ्या भूमिकेमध्ये असल्याचं दिसून येत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जर आघाड्या झाल्या तर मग परिवारामध्ये निवडणूक जर झाली किंवा आघाड्यामध्ये निवडणूक झाली तर तुमची अधिकृत भूमिका काय असणार आहे? कारण तुम्ही एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आहात, प्रश्न ऐकून घ्या पूर्ण.
आम्ही हा, आम्ही
आणि तुमची शिवसेनेची युती सध्या माझ्या म्हणण्यानुसार बहुतेक राज ठाकरे साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी मुंबईमध्ये आहे, तर स्थानिक पातळीला पंढरपूरमध्ये तुमची युती तशीच असणार आहे का काही वेगळी भूमिका असणार आहे?
आम्ही आमची युती आता युतीची बाबत अधिकृत घोषणा जेव्हा होईल तेव्हाच त्या युतीबाबत भाष्य करू. कारण युतीबाबत राजसाहेब आदरणीय किंवा आदरणीय सन्माननीय उद्धव साहेब यांच्या युतीबाबत अधिकृत घोषणा अद्याप कुठलीही झालेली नाही.
पण एकत्र आहेत ना सध्या तर?
आहेत एकत्र, परंतु काही गोष्टी पूर्णपणे अधिकृतरित्या झाल्यावरच बोलल्या गेल्या पाहिजेत असा एक सांकेतिक आपला हो आहे त्या पद्धतीनं. आणि सध्या आम्ही महाविकास आघाडीसोबत आहे, त्यामुळे निश्चितपणानं इथं भगीरथ भालके साहेब असतील, आमदार अभिजित आबा पाटील साहेब असतील आणि आपले राष्ट्रवादीचे उमेदवार अनिलजी सावंत साहेब असतील, हे सध्या तरी आमच्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे आमचे सहकारी, त्यांच्यासोबत आम्ही एकत्र राहून काम करू. पुढच्या काळामध्ये भविष्यात काय वाढून ठेवलं आहे आम्हाला माहीत नाही, कारण निवडणूक पक्षावर होईल का आघाड्यांवर होईल, ज्या त्यावेळेस जो तो निर्णय घेतला जाईल, परंतु जे पंढरपूरकरांच्या मनात असेल त्याच भावनेतून त्याच वाटेवर आम्ही देखील चालू, हे तुम्हाला निश्चितपणाने सांगेन.
खूप खूप धन्यवाद आपण आलात, आमच्याशी संवाद साधला. शेतकऱ्यांचे विषय असतील, MIDCचा विषय असेल, रोजगाराचा विषय असेल, त्यावर दीर्घकाळ गप्पा मारला, संवाद साधला, त्याबद्दल आपले मनापासून आभार. अशाच पद्धतीने आपण भविष्यात याल आणि आमच्याशी संवाद साधाल ही अपेक्षा करतो आणि थांबूया इथे. नमस्कार.